ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. बोरगाव आर ए पाटील पब्लिक स्कूलची श्रावणी बिरंजे राष्ट्रीय जुडो स्पर्धेत ब्रॉन्झ मेडल विजेती. आर ए पाटील पब्लिक स्कूल बोरगावची विद्यार्थिनी कुमारी श्रावणी शीतल बिरंजे हिने राजस्थान येथे पार पडलेल्या C B S E national judo स्पर्धेमध्ये उत्तुंग कामगिरी करत पंचवीस किलो वजन गटात ब्रॉन्झ मेडल पटकावले आहे. या यशामुळे श्रावणीने केवळ आपल्या शाळेचंच नव्हे तर संपूर्ण कर्नाटक राज्याचे नाव राष्ट्रीय पातळीवर उज्ज्वल केलं आहे.
राजस्थान येथील श्रीमान संत ईश्वरसिंग महाराज अकॅडमी कमीनापूर येथे नुकत्याच झालेल्या या राष्ट्रीय स्पर्धेत देशभरातील तब्बल अठ्ठावीस राज्यांचे खेळाडू सहभागी झाले होते. या कठीण स्पर्धेत श्रावणी दिल्ली, पंजाब, मध्य प्रदेश, तामिळनाडू, केरळ आणि राजस्थान या राज्यातील प्रतिस्पर्ध्यांवर विजय मिळवून आपली गुणवत्ता सिद्ध केली. तिच्या अथक प्रयत्नांमुळे आणि कष्टाळूमुळे अखेरीस ती राष्ट्रीय स्तरावर ब्रॉन्झ मेडल विजेती ठरली. श्रावणीच्या या भव्य यशामागे अरिहंतचे चेअरमन उद्योजक अभिनंदन पाटील, युवा नेते उत्तम पाटील, संचालिका व मार्गदर्शिका मीनाक्षी पाटील, शाळेच्या प्राचार्या रुपाली देसाई, प्रशिक्षक सूरज शेंडगे तसेच आर ए पाटील पब्लिक स्कूलचे व्यवस्थापन मंडळ व शिक्षक वृंद यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले आहे. श्रावणीच्या कामगिरीमुळे बोरगाव परिसरात आनंदाचे व समाधानाचे वातावरण आहे. स्थानिक नागरिक, ग्रामस्थ, पालक, शाळा व्यवस्थापनाने तिच्या यशाबद्दल अभिमान व्यक्त करत आहेत. राष्ट्रीय पातळीवरील या उल्लेखनीय यशामुळे श्रावणी पुढे आणखीन मोठ्या पदकांची शिखरे गाठेल असा विश्वास व्यक्त करण्यात आला. महानकार्य न्यूजसाठी कृष्णात हेगांना, बोरगाव.